मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये घरोघरी सत्यनारायणाची पूजा केली जाते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये श्रावण स्पेशल सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. कधीकधी शिरा खूप कोरडा होतो किंवा खूप चिकट होतो. तर चिकट किंवा कोरडा होऊ नये त्यासाठी काय करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. ह्यामध्ये आपले सात्विक भाव आणि प्रसादाचा स्वाद दोन्ही असणार आहे. तर साहित्य बघूया. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, वेलची पावडर, तुळशीची पानं, 3.25 वाट्या दूध आणि 1 केळ घेतलेलं आहे. तर साहित्य तर आता आपण बघितलेलं आहे. आता जास्ती वेळ न घालता आपण शिरा बनवायला घेऊया आणि हे सगळं प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओत दाखवलेल्या वाटीने घेतलेलं आहे. दूध, तूप आणि रवा हे सगळं आपल्याला एकाच वाटीने घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप छान गरम झालं की ह्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट्स आपल्याला घालून घ्यायचे आहे. शिरा करताना शक्यतोवर पितळेचीच कढई वापरायची, यामुळे शिरा खूप छान होतो आणि बेसला अजिबात लागत नाही. आता तुम्ही म्हणाल ड्रायफ्रूट्स का तळून घ्यायचे, तर ड्रायफ्रूट्स जर तुम्ही तळून घेतले तर चवीमध्ये खूप फरक जाणवतो आणि याचा क्रंच खायला खूप मस्त लागतो. श्रावण महिन्यामध्ये शक्यतोवर सगळ्यांच्याच घरी सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि सव्वा पटीच्याच प्रमाणामध्ये प्रसादाचा शिरा बनवला जातो. आता ह्याच्यामध्ये आपण उरलेलं सगळं तूप घालून घेतलेलं आहे. हे सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाचाच वापर केला, गाईचं म्हशीचं तुम्ही कुठलंही साजूक तूप वापरू शकता. आता तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर यामध्ये सव्वा वाटी रवा घालून घ्यायचा आहे. आता रवा छान असा साईडने फसफसायला लागला की समजून घ्यायचं तूप छान गरम झालेलं आहे. जोपर्यंत तूप छान गरम होत नाही तोपर्यंत त्यामध्ये रवा घालायचा नाही. आता हे असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत ह्याचा रंग छान सोनेरी होत नाही तोपर्यंत हा रवा आपल्याला मध्यम आचेवर गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर ह्याच पद्धतीने ह्याला सारखंच असं हलवत राहायचं आहे. आता एक पिकलेला केळ याच्यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. शक्यतोवर केळ पिकलेला असावं, थोडं जरी कच्चं वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये केळ अजिबात घालू नका, त्यामुळे शिऱ्याला थोडासा कडवटपणा येतो.
आता हे केळ व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि रव्यासोबतच याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने असं मॅश करत राहायचं, म्हणजे केळ जे आहे ते रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर दुसरीकडे मी 3.25 वाट्या दूध घेतलेलं आहे. दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. 2 वाट्या दूध आणि सव्वा वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 3.25 वाटी फक्त दुधाचा वापर करू शकता, पण यामध्ये जर तुम्ही पाणी घातलं तर रवा फुलायला मदत होते, त्यामुळे मी 2 वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे जे प्रमाण आहे हे अतिशय परफेक्ट आहे. ह्यामुळे तुमचा शिरा चिकट होत नाही किंवा कोरडाही होत नाही. थंड झाल्यानंतर देखील तसाच अगदी मऊसूत राहतो. आता तुम्ही बघू शकता साईडनी तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. साईडनी जेव्हा तूप सुटायला सुरुवात होते तेव्हा समजून घ्यायचं की रवा अगदी व्यवस्थित भाजला जातोय. तर अजून याला आपण 5 मिनिटभर भाजून घेणार आहोत ह्याच पद्धतीने. आणि रवा फुलायला देखील सुरुवात झाली आहे. रवा छान अगदी मस्त फुललेला दिसतोय. रवा जेवढा व्यवस्थित भाजला जातो आणि जेवढा छान फुलतो शिरा देखील तेवढाच मऊसूत होतो. तर ह्या गोष्टी तुम्ही शिरा बनवताना लक्षात ठेवा. आता बघू शकता तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. कडेने तूप सुटायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं रवा भाजत आलेला आहे. तर आता आपण दूध घालून घेणार आहोत. दूध देखील मी गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मंद करायची आहे, कारण रवाही गरम आहे आणि दूधही गरम आहे, त्यामुळे तुमच्या हातावर याची वाफ येऊ शकते. त्यामुळे दूध हळूहळू याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. तर असं हळूहळू दूध सगळं ह्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि सगळं दूध घातल्यानंतर ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दिसायला आता जरी हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल किंवा सैलसर वाटत असेल तरी देखील याला मस्त एक वाफ आणली का शिरा अगदी परफेक्ट तयार होतो. तर ह्या पद्धतीने याला ढवळत राहायचे. पितळेची कढई असल्याचा हाच बेनिफिट आहे की कुठलाही पदार्थ बनवताना तो बेसला अजिबात लागत नाही. आता याच्यावर 2 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे आणि याची मस्तपैकी वाफ काढून घ्यायची. 2 मिनिट झालेले आहेत. साईडने छान तूप सुटायला सुरुवात झाली आहे. आता याला चमच्याच्या साहाय्याने परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही प्रसादाचा शिरा कसा बनवता कमेंट करून सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलाय. आता ह्यामध्ये आपण सव्वा वाटी साखर घालून घेणार आहोत. या आधीही मी सांगितलेलं आहे, आपण सगळं प्रमाण हे सव्वा पटीच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. आता साखर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जोपर्यंत शिरा पूर्णपणे शिजत नाही, त्यातलं दूध आटत नाही, तोपर्यंत यामध्ये साखर घालायची नाही. तुम्ही जर आधी साखर घातली तर शिरा पातळ होऊ शकतो.
आता साखर घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जेवढी छान मिक्स होईल शिऱ्याची चव तेवढी छान येईल. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट आपला शिरा होत आलेला आहे. तर आता पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे ह्याच्यामध्ये आता आपण विलायची पावडर आणि ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स सगळ्यात शेवटी घालायचे, त्यामुळे काय होतं त्याचा क्रंच तसाच टिकून राहतो. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याची 2 ते 3 मिनिटभर वाफ काढून घ्यायची. साईडने मस्त तूप सुटलंय म्हणजे आपला शिरा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता साईडने पूर्ण तूप सुटलेलं आहे. तूप हे तुम्हाला आता जरी जास्त वाटत असेल तरी हे तूप अजिबात जास्ती नाही आहे आणि हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स झालं की शिऱ्याची कन्सिस्टन्सी अगदी ॲज it is राहते. तुम्ही 3 ते 4 तासानंतर जरी हा शिरा खाल्ला तरी तो तुम्हाला एकदम मौसूत लागेल. आता हे सगळं व्यवस्थित परत एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेतलेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर देखील याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा असल्यामुळे तुळशीचं पान तर हवंच. आता ह्याच्यामध्ये आपण तुळशीचं पान देखील ॲड करून घेतलेलं आहे. तुळशीचं पान घातल्यानंतर परत एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अतिशय मस्त असा प्रसादाचा शिरा बनून तयार आहे. तर ह्या प्रसादामध्ये शुद्ध भाव आणि शुद्ध स्वाद दोन्हीही तुम्हाला नक्कीच मिळेल. तर शिरा बनून तयार आहे. आता आपण ह्यामध्ये विलायची पावडर घालून घेणार आहोत. विलायची पावडर शेवटी घातल्यामुळे त्याचा वास तसाच टिकून राहतो, त्यामुळे कुठलाही गोडाचा पदार्थ करताना विलायची पावडर ही शेवटीच घालायची. आता विलायची पावडर घातल्यानंतर हे सगळं चमच्याच्या साहाय्याने परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा प्रसादाचा शिरा आपला बनवून तयार आहे. अतिशय अचूक प्रमाण आहे आणि खायला देखील खूप मस्त असं झालेलं आहे. आता आपण याला नैवेद्यासाठी प्लेटमध्ये सर्व करून घेतलं आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.